नगर परिषद प्रभाग क्रमांक सात नगरपालिकेच्या या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मी या वार्डामध्ये दोन हजार पासून काम करतो गणपतराव देशमुख स्वर्गीय गणपतराव देशमुख यांचा एक निष्ठावंत कार्यकर्ता त्यांच्या विचारसरणीशी कधीही त्यांच्या विचारसरणीची मी तडजोड केलेली नाही आणि अशा व्यक्तीच्या प्रभावाखाली माझी पंचवीस वर्षे गेले या प्रभागामध्ये मी काम करतो गेल्या दोन हजार सोळाच्या इलेक्शन मध्ये माझी कामाची पद्धत बघून गणपतराव देशमुख यांनी या प्रभागामधून स्वतःहून बोलवून मला उमेदवारी अर्ज भरण्यास सांगितला माझ्या पत्नी सौ सव सौभाग्यवती शारदाताई आदलिंगे या ह्या गेल्या वेळेला दोन हजार सोळाच्या विधा इलेक्शन मध्ये अकराशे एक्केचाळीस मतं मिळाली केवळ चार मतांमध्ये पराभव झाला तर हा पराभव माझा इथल्या प्रस्थापित नेत्यांनी मला पुढे येऊन न देण्यासाठी केलेलं आहे कुणीतरी दुसरं मोठं झालेलं यांना चालत नाही म्हणूनच माझा पराभव जाणीवपूर्वक करण्यात आला तरीही मी नऊ वर्ष गेले सहन केले मला मी काही नगरपालिकेला इच्छुक नव्हतो तरी पण आबासाहेबांनी एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून मला निवडून दिलेला आहे गेली पंचवीस वर्ष आम्ही दोघ दोघही या वार्डामध्ये कुणाचं लाईट पाणी रेशन कार्ड काहीही असलं तर आम्ही दोघही धावून जातो आबासाहेब हयात असताना आम्ही त्यांच्या बंगल्यावरती जायचो आणि ते प्रॉब्लेम लगेच सॉल्व व्हायचे आता गेली चार वर्ष झालं प्रशासकीय राजवट असल्यामुळे कुठलंही काम हालत नाही पान हालत नाही पाणी पुरवठा अस्वच्छता सांगोला शहरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आहे आणि याला वैतागूनच मी आता उमेदवारी अर्ज मागितली होती पक्षाकडं कारण मला गेल्या वेळेला बोलवून दिलं या वेळेला मी मागितली पण मला उमेदवारी डावलण्यात आली म्हणून मी कुठल्याही पक्षाचा आधार न घेता अपक्ष उमेदवार म्हणून मी निवडणूक लढवण्याचं ठरवलेलं आहे या वार्डातल्या प्रत्येक घर टू घर माझा संपर्क आहे आणि या संपर्कामुळं मला जनतेनेच उभा केलेला आहे आणि जनता कुणाच लक्ष्मी आली तरी सोडणार नाही ते घे गे लक्ष्मी घेतली तरीही मतदार हे माझ्या टोपलीच्या चिन्हालाच करतील सौ शारदा हेमंत आदलिंगे यांचं निवडणूक चिन्ह मिळालेलं आहे टोपली तर ह्या टोपलीच्या शिधाना बटन दाबून आम्हाला टोपली भर मत द्यावीत आणि प्रचंड मतानं विजय करावा आज मी जो शब्द देतो आम्ही दोघांनी जो दो वसा घेतलेला आहे गोरगरीब ज्याच कुणी नाही त्याच आम्ही आहोत आणि नाही रे वर्गाच आम्ही प्रतिनिधित्व करतोय ज्यांना कोणाला आडी अडचणी असतील गोर गरीब असतील त्यांच्या काही सुविधा असतील त्यांना मिळत असून सुद्धा कोणी दावलत असेल तर त्याच्यासाठी आम्ही आवाज उठवायला तयार आहे आमची भरपूर मोठी टीम आहे टीम आमची सक्रियपणे काम करते आणि आम्हाला या नगरपालिकेच्या इलेक्शन मध्ये प्रचंड यश मिळणार आहे हे मी आजच सांगतो तुम्हाला की आणि तुमच्या जनतेचा सर्वांचा आशीर्वाद हे या बळावरतीच मी निवडणुकीला उभा राहिलेला आहे धन्यवाद काय हेमंता आपलं क्रमांक सात गे आहे अपक्ष उमेदवार म्हणून माझं चिन्ह आहे टोपली आदलिंगे शारदा हेमंत या टोपली या चिन्हावरती उभे राहिलेले आहेत खर तर मागल्या वेळेला दहा वर्षे पाठीमाग त्या चार मतांनी पडलेली आहेत त्यांनी या पाच ते सहा वर्षामध्ये या वार्डाची सेवा असतील सांगोला तालुक्यात नसतं वार्डच नाही तर सांगोला तालुक्यातील बरेचसे विद्यार्थी सेवेमध्ये आहेत काही प्रस्थापित नेत्यांनी काही पैशाची आमिष दाखवून यांच्या विरोधामध्ये सुद्धा लोक उभा केलेली आहेत माझी एकच विनंती आहे, आहे। माजी की शारदा आदलिंगे या प्रचंड बहुमतानं विजयी असेल आणि शारदा आदलिंगे यांना आमचा सर्व धनगर समाज असेल वंजारी समाज असेल डवरी असेल मुसलमान असेल बारा बलुदीदार यांचा या वार्डातनं पाठिंबा आहे आणि शंभर टक्के ज्यांच्या विरोधात आणि प्रस्थापितांनी जी ताकद लावलेली आहे यांना पाडण्यासाठी त्यांचंच डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही आजपासून चांगल्या प्रकारे मोठ्या प्रकारे काम चालू आहे आता काय अडचण नाही सगळेजण कामाला लागलेले आहेत धन्यवाद ब मधून शारदा हेमंत हे उमेदवार प्रचंड मताने निवडून येणारच आहेत त्यासाठी जे कोणी मतदार आहेत त्यांनी भूल तापाला न बळी पडता प्रस्थापितांपेक्षा गरीबातला जो रोज आपल्यासाठी लढू शकतो आहे जो आपल्या आडे अडचणीत फोन उचलतोय असं हे व्यक्तिमत्व असल्यामुळे यांना तुम्ही प्रचंड मत निवडून द्या दे धन्यवाद